खरोखर एकदा जोरदार टाळ्या ह्या मीठ मुंबई ग्रामस्थ निवासियांसाठी होत होते. पहिला काय, दोघांचं भांडण लागला ना तर तिसरा धावत जायत होता आणि बाजूच करीत होता, हे भांडू नका, काय झाला त्या पहिला सांगा. आता आता राहिला नाही, दोघांचा भांडण लागला बस की ह्यानं पहिलं मोबाईल काढला, व्हिडिओ शूटिंग काढला, तो मरान देत मार खाऊन तिकडे. सत्य परिस्थिती आहे की नाही बाबा, काय म्हणताय, बरोबर नाही? त्या संस्कृती जपायची कशी या मीठ मुंबई ग्रामस्थाकडून शिकलं पाहिजे. आपली मराठी संस्कृती कायम जतन करून आपल्या या मराठी बांधवांनी कायम ठेवली आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर समस्त मंडळी एका लाईनीत जेवायला बसली होती आणि वाढणारे वाढपी वाढत सुटले होते की नाही. ही आपली संस्कृती आहे. पण आज पैसा भरपूर आलाय आणि मुंबई सारख्या ठिकाणी बुफे पद्धत आली आहे. होय, जेवणारे एका जाग्यावर असतात आणि वाढपी वाढत जातात आणि तिकडे वाढपी एका जाग्यावर असतात आणि जेवणारे भीक मागायसारख्या ताडी घेऊन फिरतात. वाढ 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 वाढ, गुलाबजामुन दोनच टाकलं. ही आपली बुवा हे. पण संस्कृती जपायची कशी या मीठ मुंबई ग्रामस्थाकडून शिकलं पाहिजे. खरोखर तुमच्या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. हरिभजन या हरिभजन रूपाने सेवेला सुरुवात करतो. शंभर टक्के दोन्ही बुवा कोणतंही गालबोट न लागता महिला वर्ग या ठिकाणी आहेत, काय काळजी करायचं काम नाही.
इथे कधीच काय कमी पडणार नाही, कारण संस्कृतमध्ये लिहिलेलं आहे बघा, यत्र नारी ती पूज्यन्ते रमते तत्र देवता. जिथे स्त्रीची पूजा होते तिथे कधीच काय कमी पडत नाही. आणि या मिठमुंबरीत तर कधीच काय कमी पडणार नाही, कारण दोन दिवस सलग कार्यक्रम असून सुद्धा न थकता न दमता ही जी ग्रामस्थ मंडळी आहे ही कार्यरत आहे. एकदा जोरदार तुमच्यासाठी तुम्हीच टाळ्या वाजवा, जोरदार. काय तुम्ही बक्षीस म्हणून पैसे द्या असं आम्ही सांगणार नाही, पण द्यायची इच्छा असेल तर थांबू नका, पण तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद हीच आहे दोन्ही बुवांची जायदाद, त्याच्यामुळे टाळ्या वाजणं गरजेचं आहे. तसं जोडीवालं माझं चांगलं. त्या दिवशी माका फोन केला ना, म्हणता समीर कदम बुवा, म्हटलं काय झालं रे? मी त्या प्रेमान म्हणतोय गण्या गण्या. म्हटलं गण्या काय? तो म्हणता अरे एक प्रॉब्लेम झाला. म्हटलं झाला काय? म्हणता हल्ली माका जवळचा दिसत नाही. म्हटलं जवळचा दिसत नाही तर चष्मो लाव. तो म्हणता अरे मी चष्मो लावलोय, पण चष्मो लावले काय शेजारी म्हणता तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. मग म्हटलं चष्मो काढ. म्हणता मी चष्मो काढीन रे, पण चष्मो काढले का भंगली शेजारी दिसत नाही. अशी याची परिस्थिती. काढले कर सुरुवात, पेटाव घे आता. असू दे, हे मनोरंजन आहे म्हणून बुवांची कळ काढलेली आहे.
अतिशय गोड गळ्याचे बुवा आहे, सुंदर गायन आहे, पण तरीही मनाचा मोठेपणा खूप आहे बुवांच्या. फक्त जीवाशी एकच लागला माझ्या, चांगला सुरुवाती गुलाम माका बोललो, पण जांभळ्याक म्हणालो चष्मो लागलो आणि चष्म्याक म्हणाली शेजारीन, शेजारीन म्हणता की बुवा तुम्ही चष्म्यात छान दिसत नाही. म्हणजे जेवढ्यांनी चष्मे घातले नाहीत ते शेजारनी बघूसच घातलेलं.
तुला झालाय काय? ते बिचारे चष्मेवाले तिकडे चष्मेवाले, उद्या सकाळी बायको काय करतली की एवढ्या पडल बारी त्यांका ही. हा? अरे काय आहे, विश्वास महत्वाचा आहे ना, बरोबर की नाही? कलियुग आहे, चष्मा लागला तो शेजारणीकडे बघूसाठीच लागला असो विषय काय नाही हा. त्याच्यामुळे खयच्या बायकोन कोणावर डाऊट घेऊ नये, ह्या मुळात लक्षात घ्यावा. हा काय ए सोन्या, बाकी बरोबर ना? अरे कलियुगा, आणि या कलियुगात कोणाचा विश्वास कोणावर नाही ना. बायको जरी कामात गेली ना तरी कामावरसून फोन करतली घराकडे, हॅलो काय हाव काय? तो सांगतो ना काही नाही घराकच आहे. घरात हात लावा भाऊ, मिक्सर लावून दाखवा. ते माझ्या आईशी किती हसा मागे येतात, चाय अंगावर पडत तिची. काय हाव काय नाही घरात मिक्सर लावून दाखवा, म्हणजे घरात नवरा हा की नाही बघूसाठी. चार दिवसांत पुन्हा त्याच, काय हाव काय नाही घराकडेच आहे, मिक्सर लावून दाखवा. नवरो घरात हा. चार पाच दिवसांनी अचानक दुपारची घराकडे आली आणि घुसली घरात, तेव्हा नवरोच घरात नाही. बारक्या बाबूक विचारता, बाबू पप्पा काय रे? काय माहिती म्हणता बाबा, तू कामावर गेलीस की ते मिक्सर घेऊन काहीतरी जातोय. काय हा बुवा, ते बिचारे मिक्सर वाले थंय बघ किती दमले कामान. ना विलाजा आपल्या घरातलं फाटकोट खटाक केला की चालू होता हो. त्या बिचाऱ्यांची काय हाल होता त्यांकाच माहिती आहे की नाही. खरोखर तुमच्या धंद्यामध्ये बरकत येऊ दे अशी त्या परमेश्वराची प्रार्थना करतोय. काय काळ बदललेला आहे ना, पूर्वीचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा झालाय माऊली. पहिला काय दोघांचं भांडण लागला ना तर तिसरा धावत जायत होता आणि बाजूच करीत होता, हे भांडू नका, काय झाला त्या पहिला सांगा. आता आता राहिला नाही, दोघांचा भांडण लागला बस की हिनं पहिलं मोबाईल काढला, व्हिडिओ शूटिंग करणार, तो मरान देत मार खाऊन तिकडे. सत्य परिस्थिती आहे की नाही बाबा? काय म्हणताय, बरोबर नाही? चष्मा व्यवस्थित ठेवा, काय बोललोय लक्षात ठेवा. काय नाही तुमचा काय विषय नाही, तो माझ्यावरच बोलणार. बाप बाबा भारी आहेत. बरं काय काळजी करायचं नाही बुवा, अतिशय सुंदर आहे. आता कळ काढलेलीच आहे बुवानी पण आणि मी पण, म्हणजे पेटून उठलो होतो, विषय काय नाही.
जर बुवा आपली संस्कृती कुठे पाहायची असेल तर त्याच्यासाठी गावात येऊचा लागतं, ह्या लक्षात ठेव. नुसतं मे महिन्यात येऊन जमत नाही. अरे तुका फक्त तुका बोललंय की चष्मो लागलो, तू बाकीच्या चष्म्यावाल्यांवर घसारलो. हा, आपल्या अंगावर टाक दिलेला दुसऱ्याच्या अंगावर ढकलायचा, म्हणजे लोकांच्या मनात काय घालून घालून दिल्यान की बाकीच्यांनी चष्मे लावले आणि ते काही शेजारनी बघत, अरे डोळे काका देवान दिल्यानं शेजारनी बघूचाच असता, लक्षात घे.
नाहीतर ती दिसायची ना. हे पहिलं बाहेर पडलं, पहिला जर कोण दिसत असेल तर शेजारी, होय की ना? तो लांबसून उद्या तुझा काय झाला की माका फोन येतो नंतर, पण पहिला धावत कोण येणार सांग तुझ्याकडे? शेजारी. त्याच्यामुळे शेजारनी लक्ष ठेवू ठेवू, मग तो चष्मो लाव नाही तर विदाऊट चष्मो. लक्ष दिला. हम्म.